नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टाकाऊ कपड्यांचा रियूज. म्हणजे जे काही तुमच्याकडे कतरणं म्हणा, कपडे म्हणा, जे साचले असतील, म्हणजे वापरून वापरून फाटलेले कपडे असतील, तर त्यांचाच वापर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कसा करायचा ते बघणार आहोत. आणि अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन आहे आणि तुम्ही म्हणजे कोणतेही कपडे असू द्या, त्याचा तुम्ही वापर इथे करू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे रोज व्हिडिओ दाखवत असते. तर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला असे सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला काल जी जीन्स पॅन्टपासून जी डोरमॅट दाखवली पायपुसणी, तर त्या व्हिडिओला पण तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. असेच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या वर्षा फॅशन या चॅनलसोबत राहू द्या. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे असे खूप सारे जुने कपडे साचलेले असतील किंवा छोटे छोटे कतरण असतील, तर त्यांचा रियूज कसा करायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की माझ्याकडे खूप सारे असे कपडे साचलेले आहेत, म्हणजे जुने कपडे आहेत, टाकाऊ कपडे, तर त्यांचा वापर कसा करायचा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल अवेलेबल तो इथे वापरला तरी पण चालेल. तर बघा, हा अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये आपण टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला. तर मैत्रिणींनो, हा जो काही ब्लाऊज पीस आहे त्याचा मी हा जो काठ आहे तो अगोदर कट करून घेत आहे. म्हणजे ह्या काठाचा आपण नंतर कधीतरी वापर करू शकतो, त्यासाठी मी हे काठ पहिले बाजूला काढून घेत आहे आणि प्लेन कापडाचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. ठीक आहे. आणि हा जो काही ब्लाऊज पीस आहे तो पण आता आपण स्ट्रेट लाईन कट करूया कडेकडेने पण, कारण की थोडेफार धागे वगैरे निघत आहेत आणि खालीवर पण कपडा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे स्ट्रेट लाईन कट करून घेतलेली आहे तीनही बाजूने. बघा, व्यवस्थित अशी आपण ही स्ट्रेट लाईन कट करून घेतलेली आहे. आता याचं माप पण मी तुम्हाला पुढे सांगते. ब्लाऊज पीस मी असं स्ट्रेट कट करून घेतलेला आहे आणि इकडनं बंद साईड आहे आणि इकडनं ओपन साईड आहे, ह्या तीनही बाजू, आणि डबल फोल्डमध्ये आहे हा. इकडनं फोल्ड बाजू आहे. आता फोल्ड बाजूच्या बाजूने किती माप आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हे माप भरत आहे माझं 18.5 इंच. तुम्ही 18 पण घेतलं तरी पण चालेल फोल्ड बाजूच्या बाजूने. आणि इकडनं आपण घेत आहोत 20 इंच. ठीक आहे. तर मी इथे 20 इंचावरती एक मार्क करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही 20 इंचाचं माप 15 पण घेऊ शकता, 16 पण घेऊ शकता, म्हणजे जेवढं तुम्हाला घ्यायचं असेल तेवढं. पण मी इथे 20 इंच घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या अंदाजे. आता यानंतर मैत्रिणींनो, आपण हा जो फोल्ड भाग होता तो आपण अशा पद्धतीने सरळ टाकून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने याची पूर्ण लांबीनुसार आपण हा हातरून घेतलेला आहे आणि याची पूर्ण लांबी आहे 37 इंच. 18.5 घेतला होता मी, तर बरोबर इथपासून तर इथपर्यंत त्याची लांबी आहे 37 इंच. आणि ही जी आहे ही आहे आपली 20 इंच. ठीक आहे, म्हणजे थोडंफार कमी जास्त असेल तरी पण चालतंय, काहीच हरकत नाही. आता इकडच्या साईडने आपण अशा पद्धतीने ही नाडी वावण्यासाठी असे फोल्ड करून घेणार आहोत. अगोदर एक फोल्ड करायची आणि नंतर अजून एक फोल्ड. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एकाच साईडने अगोदर हे नाडी वावण्याचं बनवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, लांबीनुसार मी हा कपडा मशीनवरती ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला हा डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा, अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण अशा पद्धतीने मी जे दाखवते व्हिडिओ ते बनवू शकता. आणि बऱ्याचशा ताई बनवतात पण, कारण की त्या कमेंट करून पण मला सांगतात आणि प्लस माझ्या इन्स्टाला त्यांचे फोटो पण येतात, तर मला पण खूप भारी वाटते की माझ्या व्हिडिओचा म्हणजे तुम्हाला उपयोग होतोय, फायदा होतोय आणि त्यातून पण तुम्हाला शिकायला मिळतं आहे आणि प्लस तुमचा म्हणजे यूज करताय तुम्ही आणि कामामध्ये व्यस्त राहताय. तर बघा अशा पद्धतीने आपण हा नाडीसाठी जो काही बेल्ट आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या रुंदीच्या साईडने आपल्याला अशी ही फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा जशी आपण फोल्ड घडी केलेली होती सेम त्या पद्धतीने इकडनं आपली फोल्ड आलेली आहे आणि हा भाग आपला असा वरतून येणार आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला या कडेने पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, इकडच्या बाजूने ऑलरेडीच आपली फोल्ड भाग आलेला आहे आणि या साईडने आपण स्टिच करून घेणार आहोत ह्या दोन्ही बाजूने. आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे, म्हणजे जिकडनं आपण एवढा भाग स्टिच केला आहे नाडी व्हायचा आणि इथून खाली आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. ठीक आहे, इथे आपण स्टिच नाही करणार. तर बघा अशा पद्धतीने मी इथे अगोदर मशीन मागे पुढे करून लॉकची टिप पण मारून घेतलेली आहे आणि कडेकडेने आपण व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला दाखवते पण मी व्यवस्थित जिकडनं नाडी वावायची तेवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे आणि तिथून खालीच आपण स्टिच करून घेतलेली आहे. तर मी यावरती पुन्हा डबल टिप पण मारून घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं ते पक्कं राहील. तर बघा अशा पद्धतीने आपले टिप मारून झाल्याच्या नंतर आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊया आणि राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे उरलेला कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा, जो की मग अशीच मी म्हणजे उरलेला होता त्यातून, आणि हा विदाऊट मेजरमेंटचा मी कटिंग करून घेत आहे. तरी अंदाजे तुम्ही 1.5 ते 2 इंच रुंदीचा कट करून घेऊ शकता. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता नाडी करण्यासाठी, ब्लाऊज पीसचंच पाहिजे ना असं काही नाही. आता या दोन पट्ट्या मी अगोदर एकमेकांना जोडून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने एकावर एक ठेवून आपण ह्या ज्या काही नाड्या आहेत ते जोडून घेत आहोत पट्ट्या, आणि त्याच्यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडनी थोडी थोडी फोल्ड करायची आणि अजून एक मध्यभागी फोल्ड करून आपल्याला ही जी काही नाडी आहे ती तयार करून घ्यायची. किंवा मग तुमच्याकडं दुसरी कोणती रेडीमेड नाडी घरात अवेलेबल असेल लहान मुलांच्या पॅन्टमधल्या, तर त्या पण तुम्ही इथे वापरू शकता. पण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी इथे कापडाचीच नाडी बनवत आहे. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पूर्ण कापडाची नाडी तयार करून घेते आणि तिला दोनही साईडने टिपा मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही जी काही नाडी आहे ते स्टिच करून घेतलेली आहे पूर्ण कापडाची. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने याला लावून घ्यायची आहे. आणि हा जो काही कपडा आहे याच्यामध्ये बघा आपण नाडी ओवण्यासाठी एवढा भाग ओपनच ठेवला होता, यामधून आपण ही तयार केलेली नाडी आहे ती ओवून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला राऊंड cushion कसे बनवायचे म्हणजे गोल आकाराची उशी म्हणा cushion म्हणा कसे बनवायचे ते दाखवत आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि एक ना एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी काही नाडी आहे ती पूर्ण ओवून घेतलेली आहे. आता ती मध्ये जाऊ नये म्हणून इथं आपण थोडीशी अशी कच्ची गाठ बांधून घेऊया, एक चाडी गाठ, म्हणजे ती आपली मध्ये जाणार नाही. आता ही मी पुन्हा रॉंग साईडने टर्न करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आपण हे रॉंग साईडने पलटी मारून घेतल्याच्या नंतर ही जी बॉटमची साईड आहे बघा, जिकडनं आपला हा ओपन भाग आहे, ठीक आहे, आणि इकडनं आपण नाडी ओवून घेतलेली आहे या भागाला. ठीक आहे, या भागाला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, म्हणजे असं हातामध्ये, ठीक आहे, व्यवस्थित असं चुन्या पाडत पाडत फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा मी हा पूर्ण कपडा अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे. आता याला आपण एक नाडी बांधून एक व्यवस्थित अशी पक्की गाठ बांधून घेत आहोत इथे. ठीक आहे, तर बघा मी व्यवस्थित अशी इथे पक्की गाठ बांधून घेतलेली आहे. तरी अजून एक गाठ देत आहे मी. ठीक आहे, तर बघा बॉटमच्या साईडने आपण अशा पद्धतीने गाठ बांधून घेतलेली आहे आणि या साईडने आपली नाडी ओवलेली आहे. आता हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, आणि राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे आपल्याला बॉटमच्या बाजूने, जिकडनं आपण गाठ बांधलेली आहे तो भाग. आणि अशा पद्धतीने आपली आतील साईड आहे. आता याच्यामध्येच आपण जे काही टाकाऊ कपडे आहेत, जुने कपडे कतरणं, ते याच्यामध्ये भरून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये जे काही आपले जुने कपडे आहेत ते भरून घेत आहोत. तर एवढे सगळे कपडे आहेत माझ्याकडे आणि हेच कपडे मी याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही याची साईज कमी किंवा जास्त करू शकता. मी जशी उंची याची 20 इंच घेतली होती तर तुम्ही 15 घेऊ शकता, 16 घेऊ शकता, 13 घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला कमी पाहिजे असेल हाईटला तर. आणि असंच शिवायचं असेल माझ्यासारखं बसण्यासाठी म्हणा किंवा डोक्याखाली उशी म्हणून cushion म्हणून घेण्यासाठी तर तुम्ही या मापचं पण शिवू शकता. तर माझ्याकडे एवढे कपडे घालून पण थोडीशी जागा कमी वाटते, तर मी याच्यामध्ये अजून पण खूप सारे कतरणं भरून घेते. तर तुमचे जेवढे बसतील तेवढे कतरणं तुम्ही यामध्ये भरून घ्यायचे आहे. तर बघा नाडीला अगोदर आपण इथे चाडीगाठ बांधून घेतली होती तात्पुरती, ती मी इथे खोलून घेतलेली आहे आणि व्यवस्थित हे जे आपण कतरण भरलेले आहे ते मध्ये दाबून देत देत आपल्याला ही जी काही नाडी आहे ती बांधून घ्यायची आहे. मध्ये मध्ये ते कतरणं पण दाबून द्यायची आहे. ते आत्ता जरी तुम्हाला वाटत असेल जास्त आहे पण नंतर ते फुगलेले सारखे दिसतात, पण नंतर बसून बसून म्हणा ते दबल्या जातात आणि पुन्हा कमी होतात. ते आपल्याला आत्ता वाटतंय का खूप झालेत, पण असं काही नाही. ते बरोबर ते मध्ये जे होल आहे त्याच्यामधून हे मध्ये घालून घ्यायचे आहे जे वरते कतरण दिसतात ते. आणि अशा पद्धतीने पक्की नाडी बांधून घ्यायची, एकदम आवळून पॅक नाडी बांधायची.
आणि बघा अशा पद्धतीने मी इथे दोन गाठ बांधून दिले आणि एक्स्ट्राची जी नाडी आहे ती आपण ह्याच होलमधून आतमध्ये घालून देणार आहोत. जशी जमेल म्हणजे एका बोटाने अशीच मध्ये लोटून देत देत ही मी पूर्ण नाडी मध्ये घालून घेत आहे. आणि बघा खूप सुंदर असं आपलं हे राऊंड शेपमधले cushion बनून रेडी झालेलं आहे. तुम्ही हे डोक्याखाली घेऊ शकता किंवा मग उशीवरती बसण्यासाठी किंवा मागे पाठीला टेकण्यासाठी पण वापर करू शकता. एक ना अनेक प्रकारे याचा वापर होऊ शकतो. मुलांना बसण्यासाठी पण होतो आणि आपल्याला पण खुर्चीवरती मागे पाठीला टेकण्यासाठी पण याचा वापर होऊ शकतो आणि टाकाऊ कपड्यांचा पण वापर होतो.
आणि ही आहे आपली म्हणजे मागची पुढची बाजू असं काहीच नाही, दोन्ही साईडने खूप सुंदर असं लुक आलेला आहे आपला round shape cushion कव्हरचा. म्हणजे हे बसण्यासाठी पण होतं फ्लोअर मॅट म्हणून, किंवा मग तुम्ही डोक्याखाली घ्यायचं असेल तर डोक्याखाली पण घेऊ शकता. आणि घरात पडलेले टाकाऊ कपड्यांपासून तुम्ही खूप सुंदर असं round shape cushion कव्हर म्हणजे cushion च बनवू शकता.
आणि अगदी usefull video मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया घेऊन येत असते. आणि बघा खूप सुंदर असं दिसत आहे, अगदी रेडीमेड स्टाईल.
तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असं आपलं एक cushion रेडी झालेलं आहे राऊंड शेपमध्ये. तर बघा याच्यावरती
लहान मुलाला मी तुम्हाला याच्यावरती बसून पण दाखवत आहे.
तर बघा अशा पद्धतीने तुम्ही बसू पण शकता, गोल गोल फिर बसूनच. बघा बसण्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता, त्याचबरोबर डोक्याखाली घेण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या cushion कव्हरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन्ही साईडने तुम्ही वापरू शकता, असं काहीच नाही आहे, म्हणजे फ्रंट साईड बॅक साईड दोन्ही साईडने ते सारखंच दिसत आहे. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना, म्हणजे ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.